धरा चहा.
चहा नको मला, पळे.
अहो घ्या ना आता काय.
काय नको मला चहा. अंगठीच बघ ती.
अहो मग येईन ना बघता, धरा.
कवा लग्न झाले हो?
आता केलं ना एवढं सगळं त्यांनी.
गाड्या दिलंय, कलर गेला त्याचा. कधी द्यायची ती?
अहो देतीन आता का, लग्नात काही कमी खर्च राहतो का त्यांना?
काय लग्नात खर्च राहतो? त्या बहिणीच्या नवऱ्याला द्यायला जमत का? हा, अर्धा तोळा मागितलाय.
अहो देतीन ना मग, एवढं काय लोड घेते तुम्ही?
कधी द्यायची?
देतीन त्यांच्याकडे आले होता. आता नाही त्यांच्याकडे, तुम्ही पण थोडं समजून घ्या.
काय समजून घ्या, कवर समजून घ्यायचं? लग्नात दिला असता लोक मला बॉम्बला द्यात, तुला मानपान नाही करती, तुला मानपान नाही करती.
बरं मी बोलून बघते त्यांना.
लोक माझ्या धोका द्यात, तुला मानपान नाही ह्याच्या लग्नात, त्याच्या लग्नात. कवर मानपान नाही देणार तुम्ही?
आता तुम्ही लोकांचं ऐकून आपल्या घरात भांडणं करणार आहे का?
मला जर अंगठी नाही दिली तर मी लग्नालाच येणार नाही.
अहो आहे त्यांच्या लक्षात, करतीन ते पण. तुम्ही नुसतं असं ना भांडत नका बसून, चिडचिड नका करू.
मी येणार नाही. तुला जायची तर तू जा. हा, अंगठीचं बघत असेल तर ठीक, नाही तर मी येणार नाही.
बरं थांबा, मीच त्यांना बोलते. मी कशाला, तुम्हीच त्यांना बोला. तुम्हाला पाहिजे ना अंगठी, तुम्हीच बोला त्यांच्याशी.
चल मग.
चल मग नाही, धरा हे चहा प्या, मी कॉल करून बोलिते त्यांना.
बोलव पटकन.
हम्म.
काय चहा आपण.
तुझं उरकलं का ते त्याचं मेकअपचं वगैरे ते सगळं उरकलं?
हा आपण घेतलं बरं का, आम्ही दोघी गेलो होतो ना तिकडं, तिकडं स्वस्त भेटलं आम्हाला.
ते शॉपिंगचं वगैरे?
तेच स्वस्त भेटलं, इथं आपल्या इकडं लय महाग लागलं असतं.
महाग लागलं असतं का? आता बाकी काय राहिलं तुझं आता?
नाही नाही, मग राहिलं ना तुम्हाला सांगते ना आठवलं.
हां हां, मग घे तुला काय घ्यायचं.
ओ आबा.
हां, काय रे?
अहो ते तायडीचा फोन आलता.
काय म्हणले ताडी बरी का?
बरी का कशाचं काय?
मग आणि कवा येणार आहे ती?
अगं यायचं लांब राहू दे बाई, तुझ्या डोक्यात तर दुसरं तिकडं व्हायलाच कुटाणा झालाय.
ती लग्नाच्या आधी येणार होती ना?
अहो आबा, तो दाजी बसलाय रुसून.
का बरं?
का बरं काय, अंगठी पाहिजे म्हणतोय अर्ध्या तोळ्याची.
अंगठी पाहिजे म्हणतोय काय?
हा, काय या दाजींचं एक आहे ना, लय अवघड आहे बुवा, कायमच किरकिर असते त्या माणसाची.
कसं करायचं आता, काय करायचं मग?
मी काय म्हणू आता?
इकडं आपण पोटाला चिमटा काढून कस तरी लग्न जुळवलंय, कस तरी खर्च जमवतोय, आणि त्या माणसाचं एक काय व्हायलाच गोंधळ असतो दरबारे.
हां.
मग तू बोलून घे ना तिला इकडं, इकडं बोलू की आपण काय आलंय असं.
नाही, एक काम करायचं का आबा, तायडीलाच ये म्हणा, मरुदे नाही आलं तर नाही आलं ते.
हां. हा, तसंच करा.
काय त्याचा गोंधळ असतोय दरबारे.
असं असतं का? तू कसं असं म्हणतो रे, ती एकटी कशी काय लग्नाला? नवरा असून पण एकट्याचं मग कसं वाटन ते?
मग माणसाने इकडं कामं करायची का ह्यांचीच हाजी हाजी करत बसायचं?
अहो, पण पहिले लग्नात त्यांना दिलतच ना आपण.
बरं का, आधी त्यांची समजूत काढू आपण आणि मग बघू जरा. मग ते पाहुणं असल्याशिवाय आपलं लगीन कसं गोड दिसन? नुसती तायडीला काय करतो?
बघा यांना अजून जावायचाच पुळका बुवा.
मग आता पाहुण्या वाचून बिंगच दिसणार ना जावाय वाचून.
ह्याला काय पाहुणा चढील त्यो आणि ह्यांनी कौतुक करूनच ते चढील झालाय.
गोड बोलून घ्यायचं बाबा, ते करू करू म्हणायचं.
हा.
मग आता ते घे की इकडं बोलवून, ते कवर तिकडं राहीन.
इकडं नाही बोलून घ्यायचं, त्यांनीच बोलावलंय तिकडं, चला.
आपल्याला जावं लागेल का?
हा.
तुम्ही तिघं जाऊ मग, मी थांबते घरी.
बर बर.
बर.
चला, नाही तर तू बी चल.
मी काय लई आता नको बाबा मला अशा अवतार.
दाजीला सांग दोन गोष्टी.
नाही नाही, तुमचं नाही ऐकत आणि ते माझं ऐकणार का?
नको.
मी थांबते ना घरी. नको कोणी घरात, एकटं सामान एवढं मोठं लग्नाचं आहे.
हा, लग्नाचं सामान.
चला भाऊ मग.
बरं, चला.
या ती एक कामापुरता दाजी.
मग असंच जातोय आता.
मग कसं जायचं आता?
जा लवकर या पण.
हा.
एकटीच आहे घरी मी.
बोलवा बाबा.
ताडे, ए ताडे, बाहेर ये बाई, बाहेर ये.
बसा.
काय दादा?
काय आता कुठे आहे दाजी?
कायचं काय, रुसले फुगले कुठे गेले काय माहिती.
आज कसं काय बायकांवानी रुसत तुझा नवरा? मला तर काही म्हणा बरं का, ह्यो दाजीच पटत नाही अजिबात. ह्या रवंडगुळ त्याला कोण पोरगी देत नव्हतं काही नाही, एवढं आपण चांगलं जुळून आणले आणि आता कशावर न रुसत आहे.
अरे तुलाच पसंत झालं तर.
हा, त्याला आंड्रेटच घेऊन द्यायचा बाकी राहिलंय तुम्ही आता.
अहो आता प्रत्येक द्यावाच लागत आहे, आता ते काळच तसा झालाय.
हे बाई, आत नाही ना ऐकायचं उगं त्याच्यावर
हा.
अरे नाही, कुठेतरी गेल्यात बाहेर, काय माहिती कुठे गेले.
परत चिडायचं. हा.
यांनी एक मला नको नको आणले, थोडं काय झालं का मला हे पाहिजे ते पाहिजे, तिला केलं न मला नाही केलं, न तिला केलं न मला नाही केलं.
किती तोळ्याची पाहिजे अंगठी त्याला?
अर्ध्या तोळ्याची पाहिजे म्हणे.
अर्ध्या तोळ्याची? अरे त्याच
पण आपण लग्नात दिली ती ना त्यांना, पहिले लग्नात दिली होतं सगळं.
अहो बाबा, तसं त्यांचं म्हणणं नाही, त्यांचं म्हणणं असं आहे का तुम्ही आता याला तायडीच्या याला कसं केलं?
मांडव परत नाही मागत यात काय हा.
हा, मग मला आता आपली नाही एवढी ऐपत, घ्या समजून, तर कायच ऐकत आहे माझं.
हा.
हा.
हा काय आबा, हे जुनी माणसं तुम्ही काही पद्धती पाडून ठेवता, आमच्या सारख्याला त्रास होतोय आता.
नाही त्रास नाही त्रास, आता आपण कसं वडितोय आपल्यालाच माहिती आहे. आता या पोरीचं लग्न कसं काढलंय, तिचं कसं काढलंय माहिती आहे ना आपल्याला, नाही?
हे दाजी लोक बी ना, अहो लग्नाआधी आहे ना बोंगळी हिंडा त्यांना कोण कुत्रं इचरीत नाही, आणि लग्न झालंच की काय ताठरत्यात काय माहिती उग.
हा. तरी बाबा तुला मी नको म्हणतो तर पोरग मला नाही पसंत.
नाही राहू दे आता, आता आपली बहीण दिली ना, आता काय करता?
मग बाई कवा येशील तू? आदल्या दिवशी येशील का लग्नाच्या दिवशी?
आता बाई तुम्ही मस्त मला बोलित, पण हे हे म्हणता मला अंगठी घेतल्याशिवाय मी येतच नाही आणि तूही नको जाऊ म्हणे.
मग आता गोड बोलून बोलून घ्यायचा.
आता मी मस्त गोड बोलिते, मी तरी काय करू आता?
मग तू एकटी कशी काय येशील नाही आल्यावर पाहुणा?
जाऊ दे, त्या वाटकावण्याला सांगतो मी कस तरी समजून ते.
झालं का?
राम राम दाजी, अहो काय या बसा.
आता तर वटकावून चाललं होतं तू.
अहो दाजी, वाटकावणं लावून चुरू चुरू भाकऱ्या खाऊ घालून म्हणलं तुम्हाला, तुम्हाला असं.
असं आहे का?
हा. काय अडचण काय तुमची?
चालतंय चालतंय चालतंय. बरं, चहा बी का नाही आणला आणला?
आणि ती ना चहा. दादा ये की बस वर बसून बोला.
वर बसा, वर बस.
या.
खुशाल पायरी बसली त्यांना घेऊन.
बसा आबा, या दाजी या.
बसा बसा, तुम्ही बसा.
हा.
अहो बसा, नका लाजू, बसा.
काही म्हणा बरं का आबा, पण आमच्या दाजींची खासियत आहे, माणूस दारात आला की चहा पिल्याशिवाय पाठवणार नाही.
हा. हा. नाही नाही, तसं माणूस की पाहिजे.
बिनच्याच्या लावितच नाही.
हम्म.
आजूबाजूच्या चार गावात ओळख या.
मग ते अर्ध्या तोळ्याच्या अंगठीचं कसं काय करता?
दाजी सोन्यासारखी माणसं आले तिथं, काय अंगठीचं घेऊन बसला?
चहा तर पिऊ दे बाळा आम्हाला थोडासा चहा पाजल्यास पिया पिऊन देईन.
<laughs>
अंगठीचा अंगठीचा लावली सारखी.
माझं काय म्हणणं आहे ऐका पाहुणं, तुम्ही तुम्ही एवढं आमचं लग्न पार पडू द्या, तुम्हाला मागून मुरून आम्ही अंगठी घालू.
आहे का मामी म्हणतात ना.
मागून कोणी नाही विचारित आम्हाला.
अहो देऊ म्हणले, देऊ.
तुमचं एकदा लग्न झालं की तुम्ही परत फिरकत नाही इकडे.
बर, तुम्हाला नाही आमचा विश्वास, जाऊ दे.
सांगा तू तू सांग, तू सांग.
आपला विश्वास नाही तर कोणाचा आहे? अरे माणूस कोण आहे हा, तुला कळतं काय कसं बोलावं काय बोलावं?
हा हा.
दाजी एवढ्या बारीने घ्या सांभाळून. अहो इतकंच वाळगलं का दाजी तुम्ही आम्हाला? हा अहो रातून द्या तुमच्यासाठी जीव तरमळतोय आमचा. म्हणलं दाजी अजून आलं नाही लग्नाला, आलं नाही लग्नाला. आणि दाजी एका अंगठी पायी रुसून बसलं वय, असलं कुठे?
आदल्या दिवशी लग्नाला यायला पाहिजे यांनी जोडांनी, आहे का नाही?
आणि मग
आता तुमच्या बरोबर येतो, तुम्ही म्हणताय ना तवर थांबवतो, पण एक तोळा घालावा लागेल.
एक तोळा हे घ्या आता, एक अन अर्धा अन तोळा. अहो काय दाजी तुम्ही घेऊन बसलाय तोळ्या तोळ्याचे? इकडे जीव तिळ तिळ तुटतोय आमचा ते बघा, आणि तोळा तोळा काय घेऊन बसले तुम्ही? लग्नात तुमच्याशिवाय शोभा आहे का? बर बरं, लग्नात उद्या तुम्ही नाही आले तर आम्ही माणसांना काय सांगायचं?
नाही ना. हम्म.
दाजी हलकाटावानी रुसून बसलाय का आमचा, हे सांगायचं का आम्ही?
नाही,
लोकांना दाखवण्यापेक्षा तुम्ही या लग्नाला तुम्हाला देऊन टाकू, लग्न झाल्यावर आम्ही करू काहीतरी तुमचं.
हा
कसं करायचं ग?
आता ते म्हणते तर मग थांबा ना तुम्ही पण जरा दिवस, करतील ना ते.
काय आहे, पोरगी घरी एकटीच आहे आणि ते लग्नाचा बस्ता बिस्ता आणून ठेवलेला आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला जावं लागेल. आम्हाला काय थांबा बिंबाचा काय प्रयत्न करू नका.
नाही तसं मी थांबवायचा प्रयत्न करीत नाही, पण जेवून तर जा.
अहो जीवन जाऊ की दाजी, तुमच्या शब्दाला मान आहे आमच्याकडे. अहो दाजी तुम्ही बहिणी करून घेतल्या म्हणून पोटा पाण्याला लागलोय आम्ही, बिन आंड्रेटीचं हिंडत होतो गावात ना, तुमच्यामुळे एवढं सगळं झाले. आणि काय त्या तोळ्याच्या अंगठीचं घेऊन बसला तुम्ही?
हं.
हा अरे दाजी म्हणजे कोण आहे? सोनं आहे, सोनं आहे आमचं दाजी. अरे त्याला काय सोन्याच्या अंगठीची गरज आहे? चला
चला जेवून जाऊ.
थांबा, जेवण करून जा मग.
चला.
बरं चला,
आता
बघू इकडं,
त्यांचं आहे म्हणणं, दोन दोन घास खाऊ आणि जाऊ. चला, त्यांचं म्हणणं आहे तर.
बघू कप बघू आता.
दाजीच्या शब्दाला मानी, नाही तर सकाळीच नाश्ता केला तर भूकच नव्हती.
हा,
चला चला, जेवून घ्या, चला.
भूकच नव्हती. जेवून आलतो आम्ही, जेवून आलतो.
बरं चला, जेवण बिवण करून घ्या मग जावा.
घे कप लवकर, ह्या आईचं नरसाळे दे.
आता बया.